आजची गोष्ट आहे एक नवीन सकाळ. ही गोष्ट लिहिली आहे मुकेश प्रताप सिंग यांनी आणि मराठी भाषांतर केलंय विजय वैद्य यांनी. आमच्या टोळक्यातली सर्व मुलं मुली उड्या मारत चालली होती. कुणी पुढे निघून जात तर कुणी मागे राहत होतं. त्यांच्या मागे मागे अभय सुद्धा त्याच्या काठीचा आधार घेऊन चालण्याचा प्रयत्न करत होता. तेवढ्यात राकेश म्हणाला, लवकर चल, आपल्याला वेळ होईल. यावर अभयनी हो असं उत्तर दिलं आणि आपल्या काठीसह जोरात चालू लागला. काही वेळातच सगळेजण शेतात पोचले. आजोबा शेतात आमचीच वाट बघत होते. त्यांना आमच्या मदतीची आवश्यकता होती. आजोबा हातवारे करून म्हणाले, ते बघा, टेबलावर झाडांची रोपटी ठेवली आहेत. ती सगळी या खड्ड्यात लावायची आहेत. लगोलग रमण म्हणाला, मी इथून एक एक रोपटं उचलून देतो. सर्वांना तो रोपटं द्यायचा आणि ते आम्ही सगळे खड्ड्यापर्यंत नेऊन ठेवायचो. आजोबांनी खड्डे आधीच खणून ठेवले होते. काही वेळातच सगळी रोपटी खड्ड्याजवळ ठेवून लावणं सुद्धा सुरू झालं. प्रत्येकजण एक एक रोपटं खड्ड्यात लावायचा आणि अभय खत आणि माती टाकून खड्डा बुजवायचा. आजोबा बादलीनी प्रत्येक झाडाला पाणी टाकायचे. अशा प्रकारे सर्व रोपटी लावून झाली. आता पहाटेची लाली जाऊन सूर्यप्रकाश दिसायला लागला होता. सूर्यप्रकाशात नवीन लावलेली रोपटी सुद्धा चमकत होती. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली? आणि या गोष्टीत तुम्हाला सगळ्यात चांगलं काय वाटलं? या गोष्टीत सगळ्या मुलांनी आजोबांची मदत केली. तुम्ही पण कधी अशी मदत केली आहे का? केव्हा आणि कशी? शेतात कोणत्या प्रकारचं काम होतं? यातल्या कोणत्या कामात तुम्ही मदत करू शकता? त्या कामाची एक सूची बनवा.